नाव त्याचं सर्जा आणि मालकाचं नाव रणजित निंबाळकर सर. सरांना या नादात येऊन एकदम कमी दिवसातच एकदम सर्व लोकांनी, सर्व पब्लिकने एकदम खूप जीवापाड प्रेम केलं होतं. आणि या बैलगाडी शर्यत क्षेत्रात या घटनेमुळं जो काही त्यांचा आकस्मिक जो निर्घृण हत्या जो प्रकरण झालं, या घटनेने हे बैलगाडी क्षेत्र एकदम पोरकं झाल्यासारखं थोडे दिवस वाटलं होतं. पण माणूस पुढं त्याला कसं जगायचं, कसं चालायचं ही परिस्थिती ऑटोमॅटिक शिकवत असते. आणि नंतर जो सर्जा, त्याच्यामुळं सर खूप चर्चेत आले होते. त्यांना जी साथ दिली होती विठ्ठल नानांनी, त्यांनी ती सर्जाची धुरा आपल्या खांद्यावर घेतली आणि अंकिताताई यांना सपोर्ट करत नाना सरांनंतर सर्जाचं नियोजन करू लागले आणि सर्जा गुलालात राहू लागला. तर त्याचबरोबर ज्या विषय दुसरा होता सरांचा दुसरा बैल सुंदर, त्याचाही नंतर एक पूर्ण तडजोड निघत निघत तो बी मुद्दा एकदम पूर्णत्वात गेला आणि त्याचंही प्रकरण जवळजवळ मिटल्यासारखंच होतं. आणि सरांना जाऊन जवळजवळ एक 4-5 महिने झाले. तर कुठंतरी हा विषय हा जुना होत होत होता. त्यातच हल्ली एक 2 दिवसापासून सर्जा नेमकं कुणाचा आणि सर्जाला अंकिताताईंनी नेमकं पोलीस स्टेशनला तक्रार देऊन त्याचा ताबा घेतला किंवा त्याला आपल्या घरी नेलंय, ते सरांचे मित्र आहे जे राहुल पाटील यांच्या मथुरचं नियोजन करत होते, वैभव कदम किरवी यांच्या घरी सर्जाला नेण्यात आलंय नानांकडून. आणि हा जो विषय बैलगाडी शर्यत क्षेत्रात झाला की हा कसा झाला आणि या विषयामुळे एक प्रश्न सर्वसामान्य पडलाय, नेमकं कुणावर विश्वास ठेवायचा? सरांचा सर्जा हा सरांनंतर नेमकं विठ्ठल नानाचा की नेमकं अंकिताताई निंबाळकर यांचा, की आणखी याच्यात काय आणखीन काय पुढं पुढे येऊ राहिले दिवसेंदिवस प्रकरणं, ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार. नमस्कार, मी देवीलाल, आपण बघताय पब्लिक किंग आणि कुठला वेळ वाया न घालता आपण या विषयात हात घालूया. आता या प्रकरणात अंकिताताईंना चक्क पोलीस स्टेशनला जाऊन तक्रार करण्याची वेळ आली आहे. त्यांचं म्हणणं असं होतं की सर गेल्यानंतर त्यांची परिस्थिती हलाखीची झाली आणि त्यांना जे उत्पन्न होतं ते त्यांचं जवळजवळ बंदच झाल्यासारखं ते बोलत आहे. तर ते त्यांचं म्हणणं असं की सर्जान या बैलाच्या ज्या बक्षीस आहे त्याची जी कमाई त्यातून त्यांचं घर चालू शकते. अगदी त्यांनी उल्लेख केल्याप्रमाणे की त्यांनी राहत्या घरसुद्धा सोडलेलं आहे आणि खूपच हालाकीची परिस्थिती आहे. त्यांचं म्हणणं साहजिकच असू शकते, कारण घरातला करता माणूस गेल्यानंतर कुठं ना कुठं व्यवसाय काहीही असू थोडंसं त्याच्यामध्ये अडथळे निर्माण होतात आणि ज्या गोष्टी असतात त्या त्या पूर्णपणे बंद होतात. तर त्यांचं म्हणणं असं होतं की सर्जामधून जे काही नानांकडं बक्षीस वगैरे त्यातला काही मोबदला त्यांना मिळत नाही आहे, थोडेसेच एक 20-1 हजार रुपयेच मिळालेले असं त्यांनी म्हटलेलं आहे. तर दुसरी बाजू अशी आहे नानांची आणि सरांच्या ज्या वैयक्तिक गोष्टी होत्या, वैयक्तिक ज्यांच्या मुद्दे होते, कारण नाना आणि सर हे बैलगाडी क्षेत्रात दोघं एकदम म्हणजे त्यांची भेट झाली तिथूनच सरांचं चालू झालं बैलगाडी शर्यत क्षेत्रातला म्हणजे प्रवास चालू झाला. तिथूनच त्यांनी बैल घेत गेले. सुरुवातीला त्यांनी हिरा घेतला, भरपूर 2-3 बैल घेतले. नंतर जो विक्रमी रक्कम देऊन 61 लाखाला सर्जा विकत घेतला होता, त्यामध्ये नाना खूप मोठा त्यांचा हात होता. आणि नंतर जे सर्जाला भयंकडून जे सर्जाला घेतला आणि जो सर्जा नंतर पळाला त्यात पूर्णतः 100% आपण सरांचं तर आहेच, पण नानांचा पूर्ण वाटा आहे त्याच्यामध्ये. त्याच्यात सांभाळणे असेल, त्याचा पैरा असेल, स्वतः पळवणे असेल, या शर्यत क्षेत्रातील जो बैलगाडा मालक आहे त्याला हे दुखणं समजू शकतं. त्यामुळे नानांचा किती त्याच्यात वाटा आहे. आता हे दोन्ही गोष्टी आपल्या ज्या नामांकित बैल आहे सर्जा याच्यासाठी ह्या दोन्ही गोष्टी खूप महत्त्वाच्या आहे. तर आपण असं म्हणू शकत नाही की नानामुळं याचं झालं, नाना सरामुळं याचं झालं नाही, नानामुळं याचं झालं नाही. दोघांचाही तितकाच वाटा आहे. आणि नाना आणि सर हे जे हे जुकाट होतं हे या शर्यत क्षेत्रात खूप लोकप्रिय होतं आणि खूप खूप त्यांच्यामध्ये एकमेकांचं प्रेम संबंध होते. पण कुठेतरी या गोष्टीमुळं त्याच्यावर एक नजर लागलेली आहे. पण काही असो, दोघांचं म्हणणं ज्याच्या त्याच्या जागी, त्यांच्या जागी ते योग्य आहे नाही आहे ते त्यांनाच माहिती आहे. पण साधारणतः पब्लिकला प्रश्न पडला की आपण नेमकं विश्वास कोणावर ठेवायचा आहे. तर पब्लिकनी जे घडतंय त्याच्यात कुठलीही इकडं तिकडं न जाता आपण एक सर्जा प्रेमी आहे, एक सरांना आपण मानतो, एक नानाला आपण मानतो आणि ताईंना आपल्याला सपोर्ट करायचा आहे. आणि सर्जा बैलाच्या मागे आपल्याला कायम आयुष्यभर जोपर्यंत तो पळतोय तोपर्यंत त्याचं जे काय आहे ते अस्तित्व आहे ते आपल्याला मान्य करून पुढे जायचं आहे. आणि कुठेही याच्यात दुसरं काही आणायचं नाही. वैयक्तिक मतभेद आहे, घरात सासू सुनेचं पटत नाही, भावाभावाचं पटत नाही, या गोष्टीमध्ये या बैलगाड्यात 4 पाय 8 पाय सगळे मिळून खेळत असतात, त्याच्यात थोडंफार इकडं तिकडं होत असतं. पण त्यामुळे दोघांचं म्हणणं असं होतं, नानांचाही काहीतरी पैसे दिलेले होते त्यांनी सरांच्या एक अडचणीमध्ये, त्यांच्याकडे एक काहीतरी करार होता, तोही त्यांचा एक विश्वास आहे. आणि दुसरी गोष्ट, त्यांनी जे सर्जा घेतल्यानंतर त्याच्यात ज्यांचा रोल होता कुठेतरी आपल्या मुलासारखं सांभाळलं होतं, त्यांचंही त्याच्यात थोडंसं योगदान होतं. ताईंचंही म्हणणं खूप खूप महत्त्वाचं आहे, त्यांचीही परिस्थिती सरांनंतर हे झाली. तर दोघांचा जो जो वाद होता, जो थोडक्यात जे प्रश्न होते, मतभेद होते, ते वाढतच चालले असल्यामुळे ताईंनी अखिल भारतीय संघटना यांच्याकडे हा प्रश्न मांडला आणि अखिल भारतीय संघटना यामध्ये प्रामुख्याने विलास पैलवान, आबा मदने ह्या सर्व लोकांनी यामध्ये हातभार लावला आणि दोघांचंही मत म्हणणं मांडून घेतलं आणि योग्य तो निर्णय घेतला. तसेच ताईंनी जी पोलिसात तक्रार केली होती त्यानुसार पोलिसांनी शासकीय यंत्रणेने तो विषय समजून घेतला आणि ताईंच्या बाजूनी सध्या तरी हा निर्णय निकाल देण्यात आलेला आहे आणि सर्जा गिरवीला हलवण्यात आलेला आहे. आता सर्जाचा नेक्स्ट पुढचं काय भविष्य, तर सर्जा हा वैभव कदम यांच्या दावणीला आहे आणि वैभव कदम हे खूप या शर्यतीत आपला जीव ओतलेलं, म्हणजे खूप जीवापाड प्रेम करणारं व्यक्तिमत्व आहे, कुठलाही आमिषाचा बळी पडत नाही. आणि राहुल पाटील यांचा मथुर त्यांच्याकडे खूप दिवसापासून असतो, नियोजन होतं, त्यांचा बाजी आदतमध्ये एकदम पळतोय भारी, त्या माणसाकडे योग्य ठिकाणी बैल गेलेला आहे. आणि पण प्रश्न पुन्हा निर्माण होऊ नये असं सर्वांनी वागावं हे प्रेक्षकाकडून विनंती आहे आणि सर्व घटकांना योग्य न्याय मिळावा ही अपेक्षा आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या बैलगाडी शर्यत क्षेत्रात हे खेळ भावना आणि एक विश्वास होता जुना, शब्दाला किंमत होती, ती परत यायला पाहिजे. यामधून खूप लोकांची तळमळ कळकळ आहे. आता आपण सांगितल्याप्रमाणे सर्जाचा भविष्य जसं नानांकडे होतं तसंच उज्ज्वल राहणार आहे. सर्जा अंकुरन रणजित निंबाळकर यांच्या नावानेच पळणार आहे आणि आपण एक अशी अपेक्षा करू हे सगळ्या गोष्टी एकदम साईडला जावं, लवकरात लवकर मिटावे आणि यांचे प्रेमसंबंध आहे जे घरगुती, जसं नानांनी अंकिताताईंना बहीण मानलं होतं, सरांना त्यांनी मेवणं मानलं होतं, तसंच ते परत एकत्र यावेत आणि आपल्या ज्या पॉप्युलर जो लोकप्रिय बैल आहे सर्जा त्याला हातभार मिळावा आणि तो परत एक नंबरात जावा आणि परत नानांकडे असे 10 सर्जा बैल निर्माण व्हावेत ही आपण ईश्वरचरणी प्रार्थना देऊया. तर मंडळी आपण इथंच थांबूया. तर तुम्हाला ह्या विषयावर काय वाटतं, काय मत आहे तुमचं, हे चांगल्या विचारांनी प्रगट करा, व्यक्त करा. कुणालाही नावं ठेवू नका, कुणाची बाजू घेऊ नका. शर्यत कशी खेळावी, शर्यतीत विश्वास कसा निर्माण व्हावा, शब्दावर किंमत कशी यावी परत, या गोष्टीने आपल्या मत कमेंट मांडा. तर लवकरच आपण भेटूया नंतर पुढच्या अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये आणि काळजाच्या विषयामध्ये. तर तोपर्यंत रामकृष्ण हरी.